चालू कर, नीचे कर, नीचे कर.
रोक के रख रहे यहाँ पे, रोक के रख, रोक के रखो कोई.
थोड़ा सा नीचे कर, थोड़ा सा नीचे कर.
रोक के रख, रोक के.
हाँ, इधर इस फोकस रख. वैसे
नारी शक्ती जिंदाबाद, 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 नारी शक्ती.
मी माझ्या घरातील मुलांना स्त्रियांचा सन्मान करायला शिकवेन.
स्त्रियांचा सन्मान करायला शिकवेन.
शारीरिक, मानसिक किंवा भावनात्मक.
शारीरिक, मानसिक
या ठिकाणी जागृती मशाल मंचाच्या माध्यमातून हे संपूर्ण रॅली आपण प्रारंभ केली होती. अगदी जोरदार मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आई रमाई असावी आणि मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी आणि मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी ही भावना घेऊन आपण प्रत्येक व्यक्ती आता काम करूयात. प्रत्येक चंद्रपूरचा नागरिक. ही रॅली चंद्रपूरपासून, चंद्रपूरच्या गल्लीपासून चालू झाली, आता दिल्लीपर्यंत आपला आवाज पोहोचवणार आहोत. सविताताई दंडारे, आपणा सुद्धा विनंती आहे की आपण मंचावरती यावं. राज कचोले, आपणा सुद्धा विनंती आहे की आपण मंचावरती यावं.
मी चंद्रपूरकर आज निश्चयपूर्वक शपथ घेतो की चंद्रपूर शहर तसेच देशातील प्रत्येक स्त्री पुरुष नागरिकास सन्मानाने त्यामुळे माझ्या शहरात निर्भय आणि मोकळे वातावरण कसे राहील हे बघण्याची माझी नैतिक जबाबदारी आहे. कुठेही कोणत्याही समाजात
दीदी हम शर्मिंदा है, दीदी हम शर्मिंदा है.
आसिफा हम शर्मिंदा है, आसिफा हम शर्मिंदा है, निर्भया हम शर्मिंदा है, निर्भया हम शर्मिंदा है। फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, दीदी हम शर्मिंदा है, दीदी हम शर्मिंदा है, माँ हम शर्मिंदा है, माँ।
अच्छा, काय कारण किंवा तुम्ही एवढ्या मध्यरात्री मशाल मार्च काढण्यात?
या देशामध्ये मागच्या काही दिवसांमध्ये रोज अत्याचार होत आहे. असं नाही की गॅप गॅपने अत्याचार होत आहे, रोज अत्याचार होत आहे. आपण कलकत्त्यापासून जर बघत असेल तर तिथे खूप मोठा उठाव झाला आणि खूप मोठा उठाव झाल्यानंतर लगेच आणखी एक बलात्कार झाला बदलापूरमध्ये, मग झाला पुण्यामध्ये, मग झाला चंद्रपूरमध्ये, ब्रह्मपुरीमध्ये, वरोऱ्यामध्ये आणि असा हा जो अत्याचाराची शृंखला आहे आपल्या चंद्रपूरपर्यंत आली. याचं कारण आहे, आमच्या रॅलीचं कारण आहे, या मशाल मोर्चाचं कारण आहे की मुलांवर संस्कार व्हावे. मूळ हे आता मुलींना शिकवायची गरज नाही की तुमची सुरक्षा कशी करायची, तुम्ही सातच्या आत घरात यायचं, हे मुलींना शिकव. खूप झालं गुड टच बॅड टच, सातच्या आत घरात, कराटे आणि कुंकू सगळं शिकवून झालं मुलींना, पण आता मुलांना संस्कार देणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी अवेअरनेससाठी, जागृतीसाठी ही मशाल रॅली आम्ही आज काढलेली आहे.
आजचा जो हा मशाल मोर्चा आहे, आपण बघितलं असेल ज्या पद्धतीचे प्रकार सगळ्या महिला अत्याचाराचे देशभरात घडत आहे. कलकत्त्यामध्ये प्रकार घडला, बदलापूरमध्ये झाला, नागभीडमध्ये झाला, काल वरोऱ्यात सुद्धा अशा पद्धतीचा प्रकार झाला. आणि याच्या संदर्भात मी आमदार होती, मी विधानसभेतही आंध्र प्रदेश सरकारच्या धर्तीवरती शक्ती कायदा हा Maharashtra त लागू करण्यात यावा, तो कायदा हा सभागृहात पारित झाला, तो प्रस्ताव हा राज्यपालाकडे प्रलंबित आहे. मी केंद्रात गेल्यानंतरही माझी तेच मागणी राहील, जोपर्यंत हा कायदा महिलांच्या सुरक्षिततेसाठी अंमलात येणार नाही तोपर्यंत महिला खऱ्या अर्थानं सुरक्षित आहे का अशी भावना आता प्रत्येक महिलेच्या मनात तयार झाली आहे. आणि म्हणूनच आजचा हा मशाल मोर्चा हा महिलांच्या सुरक्षिततेसाठी या चंद्रपूर शहरात काढण्यात आला.
ओके, तो आज मशाल मार्च काढण्यात आला, उद्देश आणि आपण काही मागणी विधानसभेत करणार?
चंद्रपूर जागृती मशाल मंचच्या वतीनं चंद्रपूरमध्ये सर्व पक्षीय आज मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आज हल्ली देशामध्ये आणि Maharashtra मध्ये महिलांवरती, मुलींवरती जे अन्याय अत्याचार होताना दिसत आहे, त्या अन्याय अत्याचाराला कुठेतरी बंद पडला पाहिजे, बंद झाले पाहिजे. या दृष्टीनं चंद्रपूरकरांनी एक शांततेच्या माध्यमातून एक चांगला संदेश दिलेला आहे की हे अत्याचार थांबवा. आपण बघितलं असेल की आज बदलापूरमध्ये जी काही घटना घडलेली आहे त्या गोष्टीचं कुणीही या ठिकाणी समर्थन करणार नाही. सोबतच बल्लारशाला एका मुलीवरती रेल्वे अधिकाऱ्यानं जो अत्याचार केलेला आहे, त्याच्यानंतर वरोऱ्याला नुकताच या ठिकाणी आपल्या मुलींवरती प्राध्यापकाच्या माध्यमातून जो अत्याचार झाला आणि प्राध्यापक म्हणतात मी राजकीय नेत्याचा मित्र असल्यामुळे माझं कोणी वाकडं करू शकत नाही, ही त्यांची भूमिका शोभणारी भूमिका नाहीत. या ठिकाणी आपण बघितलं असेल की अनेक ठिकाणी अशा प्रकारचे अत्याचार होत असताना प्रशासन मात्र कुठेही त्या प्रमाणात कारवाई करताना दिसत नाही. त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी चंद्रपूरकरांनी निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
ये मशाल मार्च इस चीज के लिए निकाला गया है क्योंकि आजकल देश की लड़कियां सुरक्षित नहीं है। जितने भी भाई बहन है उनसे एक ही कहना है, जैसी आपकी घर की बहन है वैसी बाहर की भी बहन ही है। रास्ते से जाती रही तो उसे इज्जत दो, ना ही उसके ऊपर गलत नीयत डालो। या तो वह आपकी गर्लफ्रेंड या वाइफ ये नहीं हो सकती, वो आपकी बहन भी है, माँ भी है और कोई और जो कुछ भी समझना है आप समझ सकते हो, लेकिन गलत नजरिए से मत देखो। यही हमारा कहना है और हम यही चाहते हैं कि आप जितनी इज्जत करोगे हम भी भाइयों की उतनी इज्जत करेंगे।